आता आपण गोकुळमध्ये पोहोचलो. ते बघा इथं आंघोळ बघा कोण करतंय. तुम्ही जर गोकुळमध्ये येत असाल आणि तुमच्यासोबत फ्रॉड नाही व्हायचा असेल ना, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला समजेल काय काय फ्रॉड होते आणि काय नाही ते. फुल लुटालूट, फुल लुटालूट, फुल लुटालूट. इथं आल्यानंतर आहे ना तुम्ही कोणाचीच काहीच घेऊ नका, कोणाला काही देऊच नका, काहीच नका. आज आम्हाला समजलं इथं आल्यावर का एवढा लुटताना तर ठीक आहे रे. तिथं आम्ही गेलो तिथं पण तेवढा नव्हता लुटला, पण इथं गोकुळमध्ये आलो ना, रमण रेतीला आलो ना, का पहिले देवला जावाचा आणि मोसक्तपणे नाचाचा, बिंदास नाचाचा एकदम. आणि नंतर रमण म्हणजे रेती आहे ना त्या साईडला, ते जाऊन रेतीन लोलाचा लोलवा आला, लोलवा लोलवा. आता आपला हा लास्टचा लास्ट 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 लास्टचा प्लेस राहिलाय, तो राहिलाय जन्मभूमी. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरं असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आपण रात्री गेलो होतो प्रेमानंद महाराजांचं दर्शन घ्यायला, पण मस्त दर्शन वगैरे भेटला, एकदम भारी वाटलं. समोरून तर एकदम भारी वाटत होतं. आणि पहिल्यांदाच जी इच्छा होती ती पूर्ण झाली, म्हणजे प्रेमानंद महाराजांना बघायची असं समोरशी. आणि असं अजूनपर्यंत असं म्हणजे ते नंतरचं बघू काय ते. पण आता आपल्याला वृंदावन सोडून जायचं आहे मथुरेला. आणि जातो आता आपली जयताई आहे ना, ती अं, तिथं वृं वृंदावनमध्ये तुळशीची माळ घालतात. म्हणजे ती पहिल्यापासून व्हेजच आहे, तर ती आता फायनली तुळशीची माळ घालतंय, म्हणजे प्रॉपर व्हेजिटेरियन बोलताना तसा होणार आहे आता. तर जाऊया, छोटासा तिचा पण शूट घेऊया. आणि मथुरामधले जे काही प्लेस असतील ते दाखवायचा प्रयत्न आपला हंड्रेड पर्सेंट असेल. तर चला आज कुठं कुठं फिरतोय आपण ते तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर तिथपर्यंत जयाताई माल घालणार आहे आता तुळशीची, ते तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे आपण एका छोट्याशा मंदिरामध्ये आलो वृंदावनमध्ये. वृंदावनमध्ये असे पाच हजारपेक्षा जास्त मंदिर आहेत, त्यामध्ये हा एक मूर्ती छोटासा मंदिर. आणि इथंच ताई आता माल घालणार आहेत पंडितच्या हाताने.
तर ताईने अशा प्रकारे पंडितच्या हाताशी माल घातलेला आहे. तर आता जाऊया मथुरेला आणि मथुरेला जे काही प्लेस असतील ते आपल्याला बघायला भेटतील. तिथपर्यंत जाऊया पटापट, कारण की गाडी बिडी बघायची आहे आणि भरपूर असं बॅग बिग सगळं आहे. तर गाडी बघून जाऊया, गाडी बघायला जाऊया आपण. आता आपण पोहोचलो आहोत मथुरामध्ये आणि चाललो रमण रेती रमण रेती काहीतरी आहे ना तिथं. तर जाऊया, मस्तपैकी एन्जॉय करूया. काहीतरी रेती बिती आहे ना, टांगा बिंगा लावायचं असतं.
देखो भैया जी सुनो, कृष्ण जन्म हुआ जन्म हुआ था भगवान का, गोकुल के अंदर पालन पोषण हुआ था।
बोलो. हाँ हाँ, अच्छा.
हाँ।
आता या रिक्षावाल्याने आम्हाला स्वस्त आणि मस्त गोकुळ रमण रेती फिरायला ने म्हणजे घेऊन चाललाय आणि तो आमच्याकडनं फ्रॉड काय करणार आहे ते नक्की बघा, अजून तुम्हाला सांगतो मी. ही जी नदी आहे ते कृष्ण भगवान आपल्या म्हणजे पप्पा त्यांचं वडील ते म्हणजे नदी पार करतात, तीच ती नदी आहे. हे बघा, ही रिक्षावाल्यांनी पहिली आम्हाला नदी दाखवली आणि नदीच्या नंतर गोकुलमध्ये आम्हाला नेला. गोकुलमध्ये रिक्षावाल्यांचा फोर्टी पर्सेंट हिस्सा असतं मंदिराकडनं. तर मंदिर जे असतात ना ट्रस्ट, ते त्यांना फोर्टी पर्सेंट देतात आणि आपल्याला पूर्णपणे चुत्या बनवतात. आणि हा रिक्षावाला आम्हाला रिक्षावाला आम्हाला तिथंच नेत आहे आणि बघा तिथं घेऊन गेला आम्हाला आणि आमच्यासोबत फ्रॉड होणार होता, पण आम्ही काही तिथं पैसे बिशे भरलं नाही. त्या रिक्षावाल्याची इच्छा होती का मी पाच दहा हजार रुपये तिथं मंदिरामध्ये द्यावं, चढवावं देवासाठी, देवा दे म्हणजे आईच्या नावानं बापाच्या नावानं असं चढवावं आणि त्याला फोर्टी पर्सेंट भेटावं, हे त्याचा फक्त एक हेतू होता आणि आम्हाला तिथं नेला त्यांनी. हा बघा कुठला कदमचा झाड आहे. इथं आम्हाला रिक्षावाल्याने थांबवला आणि एक एजंट पकडून दिला, बोलला तुम्हाला सर्व मंदिर फिरवून देईल. तर आम्ही गेलो, ठीक आहे जाऊया मंदिर फिरूया, कारण की पहिल्यांदाच आलो आपण. तोच आहे तो कृष्णानी बासुरी वाजवलेली ना, तोच तो झाड आहे.
हा बासुरीचा आवाज आज पण तिथे येतो असं इथली लोक सांगतात. म्हणजे या रिक्षावाल्याने सगळं आम्हाला सांगला, आम्हाला काय माहिती नव्हता. रिक्षावाला बोलला आपको एक एजंट देता हूँ, जाओ घुमो फिरो, मंदिर सब दिखाएंगे. चला जाऊया आता गोकुलमध्ये कुठला नवीन प्लेस आहे काय आहे ते बघूया आता. पुढं अजून मजा बघा. हा रिक्षावाला आम्हाला एजंट बघून देईल आणि बोलेल का सब मंदिर घुमाएगा, जाओ इसके साथ. ना आम्ही गेलो.
ठेव ना
ते बघा इथं आंघोळ बघा कोण करतंय, एकदम एन्जॉय स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करतात.
हम अपनी गाड़ी पे खड़ा रहेगा दीदी, दर्शन करके आइए आप। छोटा बड़ा बड़ा मंदिर है, छोटी छोटी कुंज गलियां हैं। ये यहाँ का ब्राह्मण जाता है, सारा दर्शन करा के आपको वापस गाड़ी पे लेके
हाच तो मंदिर आहे. इथं लोकांना एकदम भावूक करतात आणि पैसे चढवायला सांगतात. माँ के नाम से पैसा चढाव, बाप्पा के नाम से पैसा चढाव, भोग चढाव, असं चढवून दहा दहा हजार रुपये, पंधरा पंधरा हजार रुपये लोक येडं होऊन पैसे देतात. इथंच आम्हाला तो पंडित सांगत होता का पंधरा हजारचा भोग लाव असा तसा. आम्ही येडं बनलो नाही, आम्ही डायरेक्ट मंदिरामधनं पाया पडला ना बाहेर आलो. हे बघा इथं यांची नाटकं बघा, तुम्हाला बघायला भेटेल बघा आता.
तीन चीजों में साझा नहीं होता है घर में, स्त्री और विद्या। आप जो करोगे भगवान फल आपको देगा, आपके माता पिता को देगा।
मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर फक्त दर्शन घेवायचा आणि ते सांगतील का पैसे चढवा, या चढवा, त्या चढवा, त्यांचं काय ऐकायचं नाही. फुल लुटालूट, फुल लुटालूट, फुल लुटालूट. इथं आल्यानंतर आहे ना तुम्ही कोणाचीच काहीच घेऊ नका, कोणाला काही देऊच नका, काहीच नका. आज आम्हाला समजलं इथं आल्यावर का एवढा लुटताना तर ठीक आहे रे. तिथं आम्ही गेलो तिथं पण तेवढा नव्हता लुटला, पण इथं गोकुलमध्ये आलो ना लय बेकार लुटतान. म्हणजे सांगायचं चार्ज, इथं जावाचं चार्ज, तिथं जावाचा चार्ज, आतमध्ये गेल्यावर भाई या कर त्या कर, असा कर तसा कर, तुला यो भेटल, तुला यो प्राप्त होईल, बापासचा बापासला भोग लाव, आईसला भोग लाव, असं करून हजार दोन हजार पाच हजार दहा हजार लुटतान. पहिल्यांदा बघितला तर काहीच करायचं नाही, काहीच नाही, डायरेक्ट जावाचा पाया पडायचा, आपल्या मनाशी मागायचा ते मागायचा.
चालू आपण
काय बोलतो
आपण रील्स बनवू. बजेट होता पाच हजारचा, दहा हजार कसा गेला काय मी या असं याच्यामुळे होतं.
सांगते काय चला अजून काय आहे इथं काय माहिती.
इथं आलो आणि तो रिक्षावाला भाई तो पण बनावटच निघाला. सगळे इथं बनावट आहेत. अं, तुम्ही जर येत असेल ना इथं तर म्हणजे एकदम प्रॉपर समजून या, कोणाला पैसे बिशे जास्त देऊ नका. सगळं पैसे खाणारी माणसं आहेत. आता आलो हिरण पार्कला. हॅलो हॅलो, हाय, देखो हिरन पार्क में मजा करने आ गए. हाँ
भांडणं करताना आणि आम्हाला बोलतात लोक तुम्ही भांडणं करता. इथे देव पण भांडणं करतात.
हाँ बोलो ना.
चॅनल कौन से?
Channel
Nitesh and Teju
देखना. हाँ,
सबस्क्राईब करो.
एक पीहन है वो.
हिरणी बघा हिरणी.
असं व्हिडिओ
हे काहीच नाही. काय बोलतोय जो बघा इथं हिरणसाठी खायला काहीतरी आहे. गहू आहे, गहू गहू खातान. हा
तो आतमध्ये नाही
आलो तर रमण रेती. काय असतं रमण रेती आता बघूया. त्या आतमध्ये आपल्याला काय गाईड वगैरे नाही आहे, पण आपल्या पण आलो तर माहिती काढायची छोटी मोठी. आणि असं फसवताना त्या पण करायचा कोण कसा फसवते ते. जाऊया. खूप मज्जा करताना इथं नाचाचा. चला चला या नाचाचा सर्व वगैरे इथे. ए, इकडे नाचायचं असं, तिकडे कसं नाचलं, इकडे नाचा.
रमण रेतीला आलो ना का पहिले देवलात जावाचा आणि मोसक्तपणे नाचाचा, बिंदास नाचाचा, एकदम भाऊ होऊन नाचाचा, एकदम मस्त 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 नाचाचा. आणि नंतर रमण म्हणजे रेती आहे ना त्या साईडला, ते जाऊन रेतीन लोलाचा. आता जाऊया आपण.
तेवढे साधू लोक आहेत ना त्यांच्या
हा,
सगळे साधू लोक आहेत ना इथं राहणारे, तेवढ्यांचे
अच्छा, ते या खोल्यात त्यांच्या साधू लोकांच्या सगळे इथे जे राहतात ना साधू साधू लोक, त्यांच्या खोल्यात या.
सगळ्यांचा कुठे
रेती बघा इ- इकडची एकदम वालू, हाताला पण लागत नाही बा. इथली माती बघा.
माझ्या भावाची माती करते बरसाण्याला आलोय, राधा गोकुळच्या नगरीत आलोय. माझ्या भावाला गोकुळ. ए बायका लोटांगणा घालता ना. मोबाईल पडला, मोबाईल पडला.
लोलवा आला, लोलवा लोलवा. <laughs> एकदम भारी मजा आली, जाम भारी. बघा मी बघा कसं एकदम भारी मजा असत. आणि सगळं बघा, सगळे एन्जॉय करतात. असे वाटते होली केली होली. <laughs> हे बघा बाबा बाबा सगळं भारी भारी जाम खेळतात सगळंच सगळंच. आता आपला हा लास्टचा लास्ट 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 लास्टचा प्लेस राहिलाय, तो राहिलाय जन्मभूमी. तर जन्मभूमीजवळ आपण पोहोचलो, पण इथं मोबाईल वगैरे अलाउड आहे का नाही काय माहिती नाही. असं बोललं होतं का इथं मोबाईल अलाउड नाही आहे. तर बघूया काय तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे. हा बघा श्रीकृष्ण जन्मभूमी, ही अशी जन्मभूमी आहे. आणि महल बघा बाबा बाबा एक नंबर मंदिर आहे वाटतं, महल टाईप. आणि असा मार्केट आहे समोर. हा बघितलं रे, जाम भारी वाटतंय. भोजनालय पण आहे बा इथं. इथली ही पेढेवाली फेमस लस्सी आहे, ती आपण ट्राय केली नाही पण आणि करणार पण नाही. मित्रांनो आतमध्ये आहे ना इथं इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे आता मोबाईल बिबाईल बॅग बिग काय जे काय असेल ना सोबत ते आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. तर समोर इथं कुठेतरी रूम आहेत, तिथं ठेवू शकता आपण. म्हणजे इथं भेटतं कॅमेरा वगैरे काय ठेवायला स्टोर रूम, तर तिथं आपण ठेवायचा आणि जावायचा. पण सजे जे तुम्ही इथं काय घेऊनच येऊ नका सोबत. तर चला जाऊया आतमध्ये. हा नो पाठची आपण तुम्ही बघितलो जन्मभूमी, आपण जन्मभूमीमध्ये दर्शन घ्यायला गेलतो. इथल्या आतमध्ये ऍक्च्युली मोबाईल अलाउड नाही आहे, कायच अलाउड नाही, इलेक्ट्रॉनिक हेडफोन पण अलाउड नाही. तर इथल्या काय रील येतील तुमच्या समोर, कोण व्हिडिओज नाही काढू शकत आतमधला. पण आतमध्ये गेल्यानंतर बापरे बाप, म्हणजे एवढा मोठा महल आहे ना, आणि जेल पण बोलतात ना तो इथंच आहे आतमध्ये. खरंच जाम भारी आहे आतमध्ये, एकदम भारी दर्शन होत आहे. हा आजा आजा भाई आजा, तो क्या हो गया, एकदम भारी एकदम भारी. काय नितीन बोलतास?
मस्त होता मंदिर, एक इतका भारी आहे ना. आतमध्ये मोबाईल नेऊ नेऊन देत, पण मंदिर लय भारी आहे, जाम भारी, एक नंबर.
मोबाईल जर आतमध्ये नेऊन दिला असता तर तुम्हाला नक्की दाखवला असता.
जन्मभूमी आहे, जन्मभूमी. जर तुम्ही आलात तर पहिला जन्मभूमीच करा मथुराला.
हा
आम्ही पहिला वृंदावनला गेलो, आम्ही शेवटचा करतोय दर्शन, आमचं झालंय, उद्याला सकाळी निघायचं.
आम्ही लास्टला, हा आम्ही आम्ही उद्या सकाळी आता निघू घरी यावाला. तर भारी भारी. तरी तुम्हाला बाहेरशी दाखवते मी, मगाशी पण दाखवलंय, आता पुन्हा दाखवते. जाम मोठा मंदिर आहे, जाम मोठा, जाम मोठा आणि एकदम हार्ट टचिंग. वरती मंदिरात पण असाच सगळं आहे खरेदी करणार का, पण तिथं मोबाईल यूज नाही तर तुम्ही कॅश घेऊन जाऊ शकता. पण आम्ही आत वरती काय घेतलाच नाही, तर खरेदी करायला आता आम्ही आलो बाहेर. आहे बघा सगळं आता खरेदी करताना शेवटचा दिवस, शेवटच्या दिवशी थोडाफार खरेदी करून मग उद्या आम्ही आपला परतीचा प्रवास चालू होईल उद्याचा. बाकी इथं जन्मभूमीमध्ये दर्शन एक नंबर झाला, कारण की इथं फ्रॉडवाला कोणच नव्हता पैसे घेणार का. दुसरीकडे सगळे पैसा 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 पैसा. याच्यावर आम्ही नक्कीच व्हिडिओ एक बनवू, टोटल खर्च बिर्च काय आहे त्याच्यावर तुम्हाला नक्कीच एक सांगू आम्ही घरी आल्याच्या नंतर एक व्हिडिओ बनवू, तुम्ही तुम्हाला सजेस्ट करा. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करतो. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, tata, Radhe Radhe.